कितीला आहे बाई तू?
तुमच्याकडे शिक शिक्षणासाठी आलेले आहेत सर, तर आज विषबाधा झालेली आहे, सरकारी दवाखान्यामध्ये आलेले आहेत. तुमचे काही शिक्षकसुद्धा अं, आम्ही व्हिजिट केली होती, तर शिक्षकसुद्धा नाहीत त्या ठिकाणी. तर काय म्हणतात सर, त्यांच्या पालकांना तुम्ही माहिती दिली का सर, असे असे विषबाधा झाली म्हणून?
नाही. तर कसं झालं, आमच्याकडे चार ते सात तारखेपर्यंत आमच्याकडे स्काउट गाईड कार्यक्रम होता चार दिवसाचा. त्याच्यामुळे चार दिवस भरगच्च कार्यक्रम इथं झालेले आहेत. त्याच्यामुळे आमचे निवासी मुलं जे आहेत ते सगळे त्या कार्यक्रमात इन्व्हॉल्व होते. त्याच्यामुळे त्याला चार दिवस झालं झोपी वगैरे झोप वगैरे नव्हती आणि रात्री कार्यक्रम संपला आणि आज सकाळी आम्ही सकाळी ताजा स्वयंपाक आम्ही वरण भात चपाती हे आम्ही त्या लेकराला जेवण दिलं. ते एकूण टोटल दोनशे ऐंशी मुलांना जेवण दिलेलं आहे.
दोनशे ऐंशी मुलांना जेवण दिलेलं आहे आणि शाळा पण दहा ते एकपर्यंत शाळा झालेली आहे. आणि नंतर एकच्या दरम्यान त्यानं जरासं एक दोन लोकं लेकरं म्हणले बा डोकं दुखायलं आहे, मळमळ व्हायली आणि सर असं असं म्हणलं ना आमच्या वार्डन आणि कर्मचाऱ्यानं मग आज गाडी होती आमच्याकडे, त्या गाडीमध्ये घेऊन मग इथं येऊन आम्ही दवाखान्यामध्ये ठीक हजर केलेलं आहे.
किती विद्यार्थी आहेत सर आज?
आज इथं जवळपास पंचेचाळीस काहीतरी विद्यार्थी आहेत तिथं
नाही, पंचेचाळीस तर की एक नंबरलाच आहे सर.
ना, मग टोटल एकशे एकोणपन्नास एकोणसाठ काहीतरी आहेत विद्यार्थी.
आणि खालीच्या तेरा नंबरलाही काय तीस ते
हो, तेरा नंबर आणि दोन नंबरला आहेत, एक नंबरला का दोन
एकूण चार वार्डामध्ये तुमचे पेशंट आहेत सगळे मिळून पेशंट.
नाही, हो एकोणपन्नास एकोणसाठ काहीतरी आहेत टोटल.
हां, त्या आकडा आकडा किती आहे तुमचा?
आकडा कोणता इथं का दवाखान्यात का कुठं?
हा, लेकराचा आकडा किती आहे?
दवाखान्यात एकोणसाठ.
एकोणसाठ लोक लेकर आहेत सर तुमचे.
हां, हो.
आणि कशामुळे झालं तर काय खाले होते लेकर?
ते नाही नाही वीज बाधा झालेलाच नाही.
हम्म.
आज आपल्याला असं म्हणणं चुकीचं आहे की आज डॉक्टरातल्या रिपोर्टमध्ये कळू ती सांगतील वीज बाधा झाला तर मग आमचे सगळे दोनशे ऐंशी मुलांना व्हायला पाहिजे ना, एवढ्याच मुलांना कसं काय होतं?
हां,
आता चार दिवसाचा त्याचा थकवा आहे, त्याच्यामुळे जेवण केल्यानंतर त्याला अशक्तपणा आला असेल किंवा मग थोडंफार जेवणामुळे झालं असेल.
नाही, उलटी मळमळ आणि नाही नाही सगळे विद्यार्थ्याच्या बाईटमध्ये सुद्धा आहे सर.
नाही, उलटे एक दोन लेकराचे झाले, बाकी स नाही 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 तुम्ही आता चुकीचं काही सांगू नका तसं.
चुकीचं काय सांगणार सर आम्ही? आम आमचे काय घरचे लेकर नाही.
जे काय ॲक्च्युअल आहे ते साहेब घ्या.
हं. आमचे काय
बरं, त्या लेकरांच्या पालकांना कळविले का तू?
हो, काही लेक पालकांना कळवलं ज्याच्याकडे मोबाईल, आता आम्ही इथं दवाखान्यात असल्यामुळे आम्हाला काही संपर्क झाला. आता घरी शाळेवर आमच्या नंबर आहेत, नंबर घेऊन आम्ही संध्याकाळी त्याला सर्वांना कळवणार आहोत.
चालतं. तुमचं नाव काय सर?
भगवान बाबाराव इंगेवाड, मुख्याध्यापक, महात्मा फुले माध्यमिक आश्रमशाळा वाघाळा.
कोणती शाळा आहे? बरं, चालेल.